सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेनेकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना नाशिकमधून उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे नाशिकचा सस्पेन्स अखेर संपला. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये घोळ सुरू होता. अखेर आज विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. शिवसेनेने अधिकृतपणे याची घोषणा केली आहे. हेमंत गोडसे यांनी उमेदवारी मिळावी यासाठी जोर लावला होता, पण नाशिकमधील भाजपच्या काही नेत्यांनी त्यांच्या नावाला विरोध केला होता. मात्र स्थानिक नेत्यांचा विरोध जुगारून गोडसे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे भाजपचे स्थानिक नेते काय भूमिका घेतात हे पाहावं लागणार आहे. नाशिकची जागा कुणाकडे जाणार याबाबतही विविध तर्क लावले जात होते. काही दिवसांपूर्वी या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या छगन भुजबळ यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती, पण त्यांनी आपण माघार घेत असल्याचं जाहीर केलं होतं. उमेदवारी जाहीर करण्यास वेळ होत असल्याने हा निर्णय घेतला असल्याचं ते म्हणाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज छगन भुजबळ यांची भेट घेतली होती. नाशिकच्या जागेबाबत तिढा सुटल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर काही वेळातच गोडसे यांच्या नावाची घोषणा झाली. nashik लोकसभेसाठी भाजप देखील प्रयत्नशील होता, पण शिंदे यांनी nashik आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलंय. हेमंत गोडसे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रतिक्रिया दिली असून नावावर शिक्कामोर्तब झाल्याने आनंद व्यक्त केला आहे.
पर्यंत त्या ठिकाणी जाणार आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी करणार.
मोदींची सभा होणार आहे 10 तारखेला.
10 तारखेला माझ्या माहितीप्रमाणे पिंपळगावला प्रसारमाध्यमातूनच आपण ऐकलेलं आहे की 10 तारखेला पिंपळगाव येथे पंतप्रधानांची सभा त्या ठिकाणी होणार आहे. तर निश्चित त्या ठिकाणी देखील लाखोच्या संख्येने लोक सहभागी होतील.
राजाभाऊ वाजे यांचं आव्हान कितपत मोठं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं का जी काही नाशिककर हे तर खऱ्या अर्थानं निश्चित एक ज्या माणसाकडं व्हिजन आहे, डेव्हलपमेंटचं व्हिजन असेल, त्यानंतर इझी ॲक्सेसेबल असेल, तर मला असं वाटतं का या संदर्भामध्ये आपण सातत्यानं लोकसंपर्कामध्ये आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलं आहे आणि तसं पाहायला गेलं तर निश्चित मला विश्वास आहे का आपण चांगल्यात चांगल्या मताधिक्याने म्हणजे 2 ते 3 लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी यश मिळेल.
आपण संपूर्ण महाराष्ट्र आता सध्या आपल्याला live बघतोय. आपलं नेमकं काय आव्हान असणार आहे सगळ्या नाशिककरांना, सगळ्या मतदारांना?
आपलं हेच आव्हान असणार आहे की ज्या प्रकारे आज देशामध्ये एक कणखर असं नेतृत्व modi साहेबांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मिळालं, आपला देश हा आर्थिक विकासाच्या दिशेने या ठिकाणी चालला आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, ज्या प्रकारे सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून एक जनहिताचे जे काही निर्णय या ठिकाणी घेतले, तर मला निश्चित विश्वास आपण एक उमेदवार म्हणून आपण देखील 10 वर्षामध्ये अनेक कामं केलेत, तर निश्चित मला विश्वास आहे का येणाऱ्या काळामध्ये निश्चित महायुती म्हणून आमचे सर्वच पक्ष, मग भाजप असेल, शिवसेना असेल, त्यानंतर राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, रिपब्लिकन पार्टी असेल, कवाडे गट असेल, असे सर्वांच्याच एकजुटीने खूप मोठी ताकद या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
छगन जागा जी आहे
नाव जाहीर झालंय.
शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, पालकमंत्री महोदय, सर्वच आमचे मंत्री महोदय यांचं प्रथम तर मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
ती हेमंत गोडसे यांना मिळालेली आहे. आपण बघतोय
आणि निश्चित मला असं वाटतं का आपण ज्या प्रकारे गेली 10 वर्षापासून nashik लोकसभेचं नेतृत्व करत असताना जो काही दांडगा लोकसंपर्क या ठिकाणी ठेवला आणि जी काही कामं केली, निश्चितच जो काही विश्वास आमच्या शिंदे साहेबांनी या ठिकाणी आपल्यावरती टाकला, जी काही जबाबदारी टाकली, तर निश्चितच यशस्वीपणे ती आम्ही सर्वच मिळून या ठिकाणी पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
काय नेमकं
खरं तर खूप दिवसांपासून चर्चा होती आपल्या उमेदवारीची, आज हा तिढा अखेर सुटलेला आहे. वेळ कमी आहे, पण कशा पद्धतीने आपण सगळी यंत्रणा राबवणार?
आपण गेली 10 वर्षापासून नेतृत्व करतोय म्हणून प्रत्येक गाव, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आपल्या आचारसंहितेच्या अगोदर देखील आपला एक फेरी पूर्ण झाली होती आणि त्यानंतर आत्तापर्यंत एक महिन्याभरामध्ये देखील आपली प्रचार यंत्रणा म्हणजे पत्रकं असतील किंवा स्टिकर्स असतील, अशा प्रकारचे घरोघरी प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जाण्याचं काम सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं आहे.
आपण पहिली प्रतिक्रिया काय, कारण मोठी प्रतीक्षा करावी लागली.
नाही, निश्चितच महायुतीच्या सर्वच ठिकाणच्या अनेक ठिकाणचे तिढे होते. सर्वच राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, अशा सर्वांचे मिळून अनेक ठिकाणी कुठली जागा कोणाला सुटणार हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये होता आणि त्यात 4-5 जागांमध्ये nashik देखील अडकलं होतं. परंतु मला असं वाटतं का निश्चित ही जागा पारंपरिक शिवसेनेची होती आणि म्हणून खऱ्या अर्थानं महायुतीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
10 वर्षाची आपली मेहनत आहे. 10 वर्ष आपण nashikचे खासदार,
आपली त्या ठिकाणी भेट झालेली आहे आणि आपण त्यांना त्याच्या प्रकारची विनंती करून सांगितलेलं आहे की आपण देखील यामध्ये आपला आशीर्वाद या ठिकाणी असावा.
आपल्या डाव्या बाजूला दादा भुसे आहेत, आपल्या उजव्या बाजूला अजय दादा आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हे सगळे नेते आपल्यासाठी प्रयत्न करतायत. एकजूट यापुढे पुढच्या 10 दिवस आपल्याला दिसणार आहे का? कशी ताकद आपल्याकडनं लावली जाणार आहे एकूण या सगळ्या सीटसाठी?
आज जर आपण पाहिलं तर nashik लोकसभेमध्ये, nashik लोकसभा हा तसं पाहिलं गेलं तर की हिंदुत्ववादी वर्ग मानणारा वर्ग आहे आणि या ठिकाणी सर्वच भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, RPI असेल, अशी सगळ्यांची खूप मोठी ताकद या ठिकाणी आहे आणि म्हणून महायुतीची ताकद ही निश्चित आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी यश देईल.
मुख्यमंत्र्यांनी आपल्याला कौल दिला आहे, खूप दिवसांपासून आपण प्रयत्न करत होतात, त्यांच्याशी आपला काय संवाद झालाय का, काय नेमकं बोलणं झालंय?
मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं की आपण आपल्या जबाबदारी देतोय तर निश्चित ती यशस्वीपणे पार पडली जाईल, यासाठी सर्वांनाच म्हणजे सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्वांना विश्वासात घेऊन आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम करावं आणि चांगल्या मताधिक्याने आपण निवडून याल अशा प्रकारे.
सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं ते म्हणाले. शिवाय महायुतीमधील सर्व नेते पाठीशी राहतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून यांचे स्वागत केले. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोड, nashik.